नमस्कार माऊली भक्तांनो, जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माऊली भक्त हो, आपण काय विचार करतो त्याचप्रमाणे आपण माणूस म्हणून जगतो. आपण आपल्या विचारानुसार मोठे होत असतो. आपल्या विचारांनी जग बनते हे लक्षात ठेवा. कोणाचाही सूड उगवू नका. आपल्या कर्माला त्याचे कर्म करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट जास्त काळ टिकत नाही. चित्त हे पाण्याप्रमाणे आहे. जेव्हा पाणी खळखळत असतं त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर नसतं, तेव्हा काहीच दिसत नाही. पण पाणी जेव्हा शांत असतं तेव्हा त्याचं तळही दिसतं. त्याचप्रमाणे चित्त थाऱ्यावर असेल तर कोणत्याही संकटाचा सामना करणं अत्यंत सोपे असते. दुःख हे टाळता येण्याजोगे अजिबात नाही, पण त्यामध्ये किती रमून राहायचे हे आपल्या हातात आहे. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही तुम्ही तुमचे ठरवायचे. माऊली भक्त, तुम्ही किती पुस्तके वाचलीत, किती चांगले प्रवचन ऐकलीत तरी त्यांचा काही उपयोग होणार नाही जोपर्यंत तुम्ही त्याचा जीवनात अवलंब करत नाही. गाईच्या कासेमध्ये राहूनही गोचीड जसे गाईचे दूध न पिता गाईचे रक्तच पित असते, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञान ग्रहण न करता त्याच्यात वाईटच शोधत असता. म्हणून माऊली भक्त हो, कायम एक गोष्ट लक्षात ठेवा की कधी कशाचाही गर्व करू नका, कारण गर्वाचे घर हे नेहमी खाली असते. आज आपण त्याचं एक छोटंसं उदाहरण पाहणार आहे. एक दिवस भीम हा सर्वात बलशाली पांडव, त्याला आपल्या बहु बाहुबलाचा गर्व झाला होता. एकदा काय झालं, खांद्यावर गदा टाकून तो जंगलात चालला होता. वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला. त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती. भीम म्हणाला, अरे तुझं शेपूट आखडून घे, वाटेत काय पसरून बसला आहेस? वानर नम्रतेने म्हणाले, मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही, फार लांब लचक आहे ना, तो उचलून ठेव ना. भीम ते उचलू लागला तर ते उचलेच ना. गदा घालून प्रयत्न केला तरी हलेना. भीमाची दमचाक झाली. त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला, तू खरा कोण आहेस सांग मला. माझ्या शक्तीचा मला गर्व झाला होता, मी पुन्हा गर्व करणार नाही. वानराने आपले खरे रूप प्रगट केले. तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी रामभक्त हनुमान. म्हणून माऊली भक्त हो, कधीही कोणत्याच गोष्टीवर गर्व करू नका आणि मीपणा नेहमी सोडून द्या.
तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट गोष्टींना तुमचे स्वतःचे कर्मच जबाबदार आहे. हे एक दिवस तुमच्या नक्की लक्षात येईल. तुम्ही केलेल्या कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगावी लागतात. तुम्हाला नेहमी काय योग्य वाटते तेच बोला आणि कोणत्याही गोष्टीसाठी दुःख करून घेऊ नका. नेहमी चांगला विचार करा, दुसऱ्यांबरोबर चांगले वागा, त्यांच्याबद्दल चांगले बोला. या सगळ्यांचा परिणाम म्हणजे तुमचेही नेहमी चांगले होईल. माऊली भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. नेहमी आनंदी राहा, दुसऱ्यांनासुद्धा आनंदी ठेवा आणि हो, दिवसातून एक वेळ तरी माऊलींचे नामस्मरण करा. जय गजानन, गुरु गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.